कागल शहर राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी आणि शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. निरपराध पर्यटकांवर बेछूट गोळीबार करणाऱ्या अतिरेक्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित करावं अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. कागल बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर एकत्र येत कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. त्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवत पाकिस्तानच्या विरोधात निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ, माजी उपनगराध्यक्ष संजय ठाणेकर, विवेक लोटे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राजेंद्र साळोखे, गणेश कांबळे, इरफान मुजावर, संजय चितारी, सुरेश शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. लष्करी गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी नागरिकांना धर्म विचारून त्यांची हत्या केली. या घटनेच्या पाठीमागे पाकिस्तानचा हात आहे. पाकिस्तानला आता दहशतवादी राष्ट्र म्हणून घोषित करावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन तहसीलदार अमरदीप वाकडे यांना देण्यात आलं. यावेळी उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, तालुका प्रमुख जयसिंग टिकले, म्हाळू करीकट्टे, संदीप कांबळे, नितीश डावरे, अमृत पाटणकर, वैभव अडके, अजित मोडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.